सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्याध्यक्ष दीपक भानुदास साळुंखे यांना एकानं शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. 26 मार्च रोजी दुपारी 1च्या सुमारास संगमनेर शहरामधील गणेश नगर परिसरात ही घटना घडली आहे. दीपक साळुंखे हे कामानिमित्त शहरामधील गणेश नगर येथील आपल्या नातेवाईकांकडे गेले होते. त्या ठिकाणी नातेवाईकांच्या घरासमोर साळुंखे यांना विजय भागवत यानं शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. वर्तमानपत्रामध्ये आलेल्या बातम्यांबाबत तुम्ही कमेंट का करता असं विचारून तुम्ही आमच्याकडे हप्ते मागवता असा खोटा आरोप त्यांनी केला असल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलंय. याबाबत साळुंखे यांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरनं विजय भागवत याच्या विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. याबाबत दीपक साळुंखे यांनी C24 तासशी बोलताना आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
मी दीपक भानुदास साळुंके, राहणार मालदा रोड, अयोध्यानगर आणि सदर माझा व्यवसाय हा नवीन नगर रोड येथे आहे. मी चहाचा व्यावसायिक आहे. वर्तमानपत्रातून आलेल्या अवैध धंद्याच्या बाबतीत, गुटखाच्या धंद्याच्या बाबतीत ज्या काही बातम्या आल्या त्याच्याबद्दल मी काही कमेंट टाकल्या. त्या कमेंटीचा राग धरून माझ्यावर मी हप्ते मागतो त्या गोष्टीवर त्यांनी आरोप केले आणि मला जीवे मारण्याची धमकी दिली. आता जीवे मारण्याची धमकी दिली, यांना कोणाचा आशीर्वाद आहे, कोणाच्या पाठबळावर अशी वाक्यरचना केली जाते, का बरं यांची मजुरी वाढते? जरी कसे अवैध धंदे करते आहात तरी तुम्ही अशी मजुरी करायला नको, नक्की त्या पाठबळ देणाऱ्यावरही कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे. आणि जर गरिबांसाठी किंवा आपण एक सामाजिक काम करत असताना, सामाजिक कार्य करताना जर अशी अडचण आली तर नेमकी जनतेच्यासाठी लढायचं कोणी, हा प्रश्न माझ्यासाठी उभा राहिले. ह्यावर कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे.
नेमकी काय कमेंट केली आणि कोणावर कमेंट केली होती भाऊ आपण?
गुटख्याच्या विरोधात आलेल्या बातम्याला मी शासन आणि नागरिकांची बाजू सांभाळूनच कमेंट दिलेली होती. कुणावर आरोप केलेले नव्हते, पण तरी त्याचा राग धरून मला जीवे मारण्याची धमकी आली.
कोणी जीवे मारण्याची धमकी दिली?
विजय भागवत.
अच्छा, तर तुम्हाला काय वाटतंय का हे जे अवैध धंदे चालू आहे संगमनेर शहरात, तालुक्यात, तर याच्यावर कोणाचा आशीर्वाद आहे? आणि हे जे मुजोरी वाढली आहे अवैध धंदेवाल्यांची, तर तुम्हाला काय वाटतंय यावर? काय तुमचं म्हणणं आहे?
आता जे याच्यावर कारवाई करू शकतात, त्यांचं जर काय असेल तर त्यांनी त्या अशा मुजोरांना यांचा माजेलपणा उतरवायला हवा, असं मला वाटतं.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.